हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My Kitchen म्हणजे आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपण आज मस्तपैकी असे छान असे भाजक्या पोह्याचा चिवडा बनवणार आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा 2 दिवस ॲडव्हान्समध्ये. आता आपण आज फराळाचं छान करायला तयार घेतली, म्हणजे फराळाचं करायला घेतलेलं आहे. तर मी शंकरपाळे केलेत, त्याचा व्हिडिओ तर पण मी टाकणारच आहे तुम्हाला. पण म्हटलं सुरुवातीला आता आपल्याला भाजक्या पोह्याचा तुम्हाला मी मस्तपैकी छान असा मुरमुऱ्याचा व्हिडिओ टाकून देऊ चिवड्याचा. तर आपण काय घेतलं आहे आता चिवड्यासाठी, जे आपल्याला भाजके मुरमुरे भेटतात का त्याचा चिवडा बनवणार आहेत आपण. तर काय घेतले तुम्हाला सगळ्यात पहिले ते दाखवते. तर इकडे बघा, हे जे मुरमुरे आहेत, तर 1 किलो मुरमुरे आणलेले आहेत मी. तर एक किलो मुरमुऱ्याचा चिवडा दाखवते मी तुम्हाला. तर हे मुरमुरे मी चाळून आणि निवडून घेतलेत. पॅकेटचे जरी असतील, पॅक बंद जरी असतील तरी चाळून घ्या आणि निवडून घ्या, कारण त्याच्यामध्ये थोडेसे असं त्याच्यात ह्याच मुरमुऱ्याचा भरपूर असा भुगा राहतोय. त्याच्यामुळं चाळणीनं चाळल्याच्या नंतर, गव्हाची चाळणीनं चाळल्याच्या नंतर ते पूर्णपणे की छान साफ होतात आणि निवडून घेतल्याच्या नंतर काही थोडंफार काही असेल गिसल तर निघून जाते. तर हे बघा, मुरमुरे आपल्याला भाजायचे नाहीत अजिबात, कारण खूप क्रंची मुरमुरे तुम्हाला दाखवते मी. हे बघा, लगेच मॅश होतात, खूप क्रंची असा मुरमुरा आहे, याला भाजायची गरज नाही. फक्त थोडंसं गरम पातेलं केलं होतं मी आणि त्याच्यात टाकून दिलेत मस्तपैकी. इकडे बघा, शेंगदाणे घेतलेत. तर ह्या वाटीनं 2 वाटी शेंगदाणे घेतलेत मी. तर याचं प्रमाण तुम्ही जास्त कमी करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि एक मोठं हे जे बाऊल आहे, तर हे मक्काचे मी हे घेतलेत, मक्काचे पोहे. इकडे अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, ही वाटी हिरवी मिरची घेतली, थोडेसे मनुके घेतलेत आणि इकडे डाळवे. आणि इकडे बघू शकता खूप सारा असा कढीपत्ता आहे, जो कढीपत्ता मी मस्त छान असा धुवून ठेवला आहे. आपल्याला फोडणी देताना काढायचा आहे आणि फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण चला आता तयारीला तर चालू करणारच आहेत पोह्याच्या याच्या चिवड्याच्या. तर आपल्याला हे जे सगळे जिन्नस देते सगळे आपल्या तेलामध्ये मस्तपैकी तळून घ्यायचे आधी छान मस्त कमी गॅसवरती. तर हे बघा, कमी गॅसवर मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं, तेल तापत आलेलं आहे आपलं आता. आता आपण हे सगळं जिन्नस जे आहे ते तळून घेऊ. तर हे बघा, तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण सगळ्यात पहिले शेंगदाणे भाजून घेणार आहेत, म्हणजे तेलामध्ये तळून घेणार आहेत आणि ते पण कमी गॅसवरती. आता तेल गरम झाले का बघते मी. तर हे बघा, थोडेसे पहिले एक शेंगदाणा टाकून बघितला मी, छान असं तेल गरम झालेलं आहे आणि आपल्याला कमी गॅसवरतीच शेंगदाणे तळून घ्यायचे. म्हणजे कसं कमी गॅसवरती तळल्याच्या नंतर खमंग बी लागते आणि जास्त जळल्या पण जात नाहीत. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे छान असे तळले जातात. ते थोडे थोडे घालते मी याच्यामध्ये आणि तळून घ्यायचे.
तर बघा, सगळे घालते मी आता. आणि आपण तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे मी, त्याच्यामुळं भरपूर असे मी जेवढे शेंगदाणे घेतले होते 2 वाटी, तेवढे छान असे मस्त तळून निघणार आहे. तर आपण आता त्याला कमी गॅसवरती छान तळून घेणार आहे. तर हे बघा, कमी गॅसवरती तळते मी आणि शेंगदाणे फुटायला लागले की समजून जायचं की शेंगदाणे छान असे मस्त तळले गेलेत म्हणून. तर बघा, आता आपण थोडंसं कमी गॅसवरती, आणि हे जे काम आहे फराळाचं थोडं कमी गॅसवरतीच करायचं, म्हणजे छान असं आतमध्येपर्यंत भाजल्या पण जातात आणि छान पण लागतंय खायला. तर बघा, आपण आता मस्तपैकी आधी शेंगदाणे तळून घेणार त्याच्यामध्ये. तर हे बघा, शेंगदाणे आपले आता तळून झालेत. शेंगदाणा फुटला म्हणजे शेंगदाणे आपले तळून झालेत. तर हे बघा, मस्तपैकी शेंगदाणा फुटलाय. आता आपण एका साईडला काढून घेऊ त्याला. आणि मी पूर्णपैकी शेंगदाणे काढून घेते आता याच्यामध्ये, म्हणजे कसं आहे याच्यातून ह्या चाळणीमधून तेल पण छान मस्त हे झाले जाते. आणि हे पोह्याचं जे मटेरियल आहे सगळं थोडंसं कमी गॅसवर तर छान भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर तेल थोडं मी जास्त टाकलं होतं, कारण आपल्याला याच्यामध्ये मक्याचे जे पोहे आहेत ते भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे थोडंसं तेल जास्त घातलं होतं. म्हणजे कसं पटापटा पण आवरलं जाते आणि पटकन असं कमी तेल जर असलं ना तर पटकन फ्राय होत नाही, त्यात फुलल्या जात नाही. तर थोडंसं आपल्याला जास्त तेल घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त शेंगदाणा भाजला गेला आहे, बघू शकता. आता हे जे शेंगदाणे आहेत आपल्याला जे मक्काचे पोहे मी एका पातेल्यामध्ये घेतले होते त्याच्यावर टाकून घ्यायचेत लगेच. आता आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहेत मक्याचे पोहे. तर हे बघा, मक्काचे पोहे भाजून घेते मी. तर मक्काचे पोहे असे पटकन असे याच्यामध्ये चाळणीमध्ये येत नाहीत, म्हणून असे ठेवायचं याच्यामध्ये चाळणी आणि पोहे तळून घ्यायचे. तर भरपूर तेल असल्याचा फायदा हाच आहे की याच्यामध्ये छान असे मक्काचे पोहे छान तळून निघते बघा, आणि जास्त झंझट पण होत नाही. आता हे पोहे काढून घेऊ. आता थोडे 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 आपल्याला हे एक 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 मूठ आपली चाळणी जेवढी आहे तेल जेवढे त्याच्यावर डिपेंड करता येते. तर हे बघा, थोडे थोडे काढून घेते मी आता. तर हे बघा, एक मूठ आता तुम्हाला दाखवते मी टाकून. तर बघा, एक मूठ मी पोहे टाकले त्याच्यामध्ये आणि बघा किती मस्त छान असे फ्राय होतात. तर बघू शकता अगदी फुलल्या गेलेत. असेच आपल्याला सगळे पोहे तळून घ्यायचे. बघा, अगदी दाखवू का तुम्हाला? तर बघा, अगदी क्रंची मस्तपैकी छान फुलल्या गेलेत आणि पटकन पण काम होतंय, जास्त झंझट नाही आहे. असे एकत्र जर सगळे कढईमध्ये टाकले ना तर थोडेसे असे काढायला जास्त वेळ जातोय. तर असे पोहे हे करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर आता आपण पूर्णपैकी पोहे तळून घेऊ आधी. तर हे बघा, तुम्हाला अजून एक घाणा दाखवते मी. गरम तेल असल्याच्या नंतर ना जास्त वेळच घेत नाही ते, असे टाकून दिले की लगेच असे छान असे फुलून वरती येते ते बघा. फक्त आपल्याला झाऱ्याने असं करायचं खालीवर खालीवर, मग लगेच बघू शकता अगदी छान असे पोहे आपले मस्त फ्राय झाले होतात लगेच बघा. बघा झाले लगेच. आता पूर्ण करून घेते, तुम्हाला नंतर दाखवते.
तर बघा, याच्या खाली शेंगदाणे घातलेले आहेत मी आणि याच्या खाली भाजके मुरमुरे. तर हे बघा, मस्त छान असे बघू शकता की एकदम भारी असे मक्काचे पोहे तळल्या गेले. तर हे बघा, छान असा आवाज येतोय क्रंची क्रंची. आता आपण डाळ तळून घेऊ. तर डाळ असं टाकते मी याच्यामध्ये आणि मस्तपैकी डाळ हे करून घेणार आहे. तर हे जे साहित्य दाखवलं मी तुम्हाला, हे जेवढे जिन्नस दाखवलेत ना तेवढे तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. तो ज्यांना जास्त आवडते असं काहीतरी जास्तचं खायला, डाळवं, मकाचे पोहे, कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने प्रमाण करा. मी दाखवले तेवढं पण टाकू शकता आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने पण करू शकता, कारण सगळ्यांना सगळं काही आवडत नाही. कोणाला शेंगदाणे आवडत नाहीत पोह्यामध्ये खायला, कोणाला डाळ आवडत नाही, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही करा. पण ह्या प्रकारे करून बघा, एकदम मस्त असं भाजक्या पोह्याचा चिवडा घरीच एकदम भारी लागतोय. हे बघा छान असं याच्यामध्ये, आणि अशी चाळणी असेल तर मस्त बेस्ट ऑप्शन आहे, कारण जास्त झंझटच होत नाही अशी झाऱ्याने काढायची. याच्यामध्ये टाकलं की छान तळून निघते, जास्त फायला जात नाही. थोडंसं फक्त थोडंसं असं आहे की तेल जास्त घ्यायचं, तेल कमी वापरायचं नाही. तर हे बघा, डाळवं पण छान असं मस्त तळून झाले आणि इतपत आपल्याला डाळवं हे करायचं आहे, जास्त हे काळसर किंवा लालसर नाही करायचं. तर हे बघा, असं आपल्याला आता असं डाळवं घेऊन मी त्यात मिक्स करून घेणार आहे. आता आपली येते लसणाची बारी. तर हे बघा, आता मस्तपैकी लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला लसूण आहे, मी ठेचून घेतलाय म्हणजे पाकळ्या काढून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये वरतून तांब्यानी किंवा ग्लासनी त्याला असं थोडंसं हे करून घेतले, ते मस्तपैकी आतमध्येपर्यंत छान ठेचले जाते. त्याची साल तशीच ठेवलेली मी, साल अजिबात काढलेली नाही आहे. तर बघा, आपल्याला लसूण असं मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. तेलात बघू शकता अगदी छान फ्राय होतोय तो लसूण, मस्त लागतो अगदी चिवड्यामध्ये, खतरनाक लागतोय. फक्त छान फ्राय करून घ्यायचा लसूण. त्याला बघा छान असा मस्त लसूण फ्राय होतोय आणि याला हलवायची पण गरज नाही. बघा मस्त छान असा लसूण आपला अगदी क्रंची क्रंची लसूण होणार आहे आणि मस्त छान असा सुगंध सुटलाय बघा या लसणाचा. ते बघा यातल्या यातच मस्त छान असा फ्राय होतोय. आणि हे जे तेल उरण यातलं तेल आपण काही थोडंसं फोडणीला वापरणार आहोत, कारण आपल्याला याच्यामध्ये चिवडा मसाला नाही घालायचा, फक्त चवीनुसार हळद, मीठ आणि लाल तिखट. तर हे बघा छान असा मस्त छान वास यायला लागला, लसूण पण मस्त फ्राय झाला आहे. मी इतपत लसूण फ्राय करते, मस्त मस्त छान असा ब्राऊन कलर आलेला आहे लसणाला. आता आपण काढून घेऊ आणि त्यातच टाकायचं आहे, ज्याच्यामध्ये मक्का, पोहे, शेंगदाणे, मुरमुरे टाकले होते त्यातच घालून घेणार आहे एकत्रच सगळं. आता आपल्याला लास्टमध्ये घालायचे, <clears throat> last नाही, सॉरी लास्ट नाही, अजून दोन जिन्नस राहिल्यात. आता आपल्याला घालायचे त्या मनुके. मनुके ऑप्शनल आहेत हा, घालायचे असतील तर घाला, नाही तर काही हरकत नाही. तर आता हे मस्त छान असे फ्राय करून घेऊ आपण. तर हे बघा मनुका मस्त छान तेलात तळून घेतलाय. आता हा घालते मी. आता आपल्याला घालायची हिरवी मिरची. बघा छान भरपूर तेल असल्यामुळं लगेच ती मिरची फ्राय होणार आहे, जास्त वेळ घेत नाही.
आणि बारीक कट केलेली मिरची मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने कापा, लंबी कट करायची तर लंबी कट करा, मग असे बारीक बारीक तुकडे करून टाका. आणि ह्या चाळणीमुळं काय होतं माहिती आहे का, ह्या ज्या मिरच्याच्या बिया आहेत त्या तेलात पांगत नाहीत, त्यातले त्यातच राहणार आहेत, बाहेर जाणार नाहीत अजिबात. तर हे बघा, तुम्ही असंही तळू शकता बिना चाळणीचं, पण मग हे सोपं काम होतं याने थोडंसं जास्तीचं. हे बघा, छान अशी मिरची पण मस्तपैकी छान अशी तळली गेली, बघू शकता. आता आपण ही पण टाकून घेणार आहेत. आणि मिरची थोडी तिखट होती म्हणून थोडी कमी वापरली, तुम्ही जास्त वापरा कमी वापरा, तुमच्या हिशोबाने वापरा. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे आणि कढीपत्ता तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही कढीपत्ता घाला, कारण कढीपत्त्याचं काही माप नसतं याच्यामध्ये टाकायला, ज्यांना जसं आवडतं तसा कढीपत्ता घालायचा. तर हे बघा, मस्त असं फ्राय करून घेते आता कढीपत्ता आणि याच्यातच मस्त फ्राय करून घेणार आहे मी कढीपत्ता. आणि कढीपत्ता आपल्याला चांगला असा क्रंची क्रंची होऊन द्यायचा आहे, जास्तचा असा हे नाही ठेवायचा, त्याचा आवाज आला पाहिजे थोडा. तर हे बघा, कढीपत्त्याचा आवाज बघा कसा मस्त येतोय, छान असा कढीपत्ता फ्राय झालाय. आता आपण याच्यामध्ये पोह्यात घालून घेऊ हा. तर हे बघा, मोठं पातेलं घेतलं होतं मी, त्या पातेल्यामध्ये मी पूर्ण जेवढं तुम्हाला जिन्नस दाखवल्यात सगळ्या त्याच्यामध्ये घालून घेतल्यात. आता आपल्याला फक्त फोडणी द्यायची, तर फोडणीसाठी काय काय घेतलंय मी तुम्हाला ते दाखवते. तर हे बघा, याच्यातलं मी सगळं तेल काढून घेतलंय, एवढं फक्त फोडणीसाठी ठेवलंय. तर आपल्याला याच्यामध्ये काय काय घालायचे ते दाखवते मी. तर हे बघा, याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच लाल मिरची पावडर आणि 1 चम्मच हळद घालायची. तर पोह्याचा 1 चम्मच मी हळद घातली आणि आपल्याला मस्तपैकी आता मी गॅस बंद केला आहे, कारण तेल गरम होतं त्याच्यामुळे मी गॅस बंद केला आहे. आणि हे जे आहे याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालून, तर याच्या हिशोबाने तुम्हाला मीठ घालायचं आहे, तुम्ही किती पोहे घेतलेत याचे भाजके पोहे वगैरे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालू आणि याच्यामध्ये ती फोडणी टाकून मिक्स करून घेऊ. तर हे बघा, अंदाजे मीठ मी अंदाजे घालते, तुम्ही अंदाजे घालू नका, तुम्ही हिशोबाने घाला, कारण तर हे बघा, आता आपल्याला ही फोडणी याच्यात द्यायची आहे, मी याच्यात फोडणी देऊन घेते ही. तर हे बघा, याच्यामध्ये मी ते टाकून घेतलं आहे, फोडणी दिलेलं आहे. आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे फक्त हे. आणि मग बघा नंतर एक नंबरचा असा चिवडा भाजक्या पोह्याचा होणार आहे. तर हे बघा, जोपर्यंत मिक्स होत नाही, कारण पातेलं घेतलेलं आहे मी, त्याला असं खालीवरती करायचं, कारण थंडा थंड असेल तर हाताने करायचं, पळीनं करायची काही गरज नाही, तर हाताने करायचं मस्त. आणि भाजक्या पोह्याचा चिवडा बघू शकता आपला, अगदी खतरनाक चिवडा असा झालेला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर बघू शकता अगदी छान असा क्रंची आवाज ऐकायला येतोय का? आवाज बघा किती मस्त असा क्रंची क्रंची आवाज येतोय आणि खायला बी तेवढा टेस्टी आहे. तर बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.